श्री स्वामी समर्थ.
पूर्वी खेडोपाडी आठवडी बाजार भरला जायचा. आठवडाभरासाठी जे काही घरामध्ये लागणारे साहित्य आहे ते आठवडी बाजारातूनच घेतलं जायचं. आणि समजा मध्येच काही जर लागलं आणि जर घरामध्ये सामान नसेल तर मात्र घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यातूनच तो नवीन पदार्थ तयार केला जायचा. चला तर मंडळी, आज आपण पाहूया Ranbhaji kavala गावाकडच्या पद्धतीने कसं बनवायचं. ते इथे मी लसूण, घरगुती लाल तिखट आणि थोडंसं मीठ घेतलं आहे. ह्याचा ओबडधोबड ठेचा वाटून घ्यायचा आहे. तुमच्याकडे मिक्सर असेल तर मिक्सरला जरी तुम्ही ओबडधोबड ठेचा वाटला तरी चालेल. आता इथे मी ही Ranbhaji kavala घेतली आहे, ही मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ही आपल्याला कट करून घ्यायची आहे. इथे मी बिडाची कढई घेतली आहे, तुमच्याकडे जे कोणती कढई असेल ती घेतली तरी चालेल. त्यामध्ये तेल किंवा मिरची काहीही न टाकता नुसती सुकी परतून घ्यायची आहे. आता Ranbhaji आहे म्हणून ह्यामध्ये मी दोन तीन आमसुलं म्हणजे कोकम टाकते, तुम्ही नाही टाकले तरी चालेल. पुन्हा एकदा व्यवस्थित मस्त परतून घेते. आता ही आळदी आहे, ही भाजी थोडीशी चिकट असते पण पोटासाठी किंवा पोटाच्या विकारांसाठी खूपच उपयुक्त आहे. ह्यामध्ये टाकूया आपण थोडंसं पाणी, चवीपुरतं मीठ आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून पुन्हा पाच ते दहा मिनटं आपल्याला ही शिजून घ्यायची आहे. आणि पाहू शकता तयार आहे आपली Ranbhaji kavala. ह्यामध्ये थोडंसं ओलं खोबरं भुरभुरायचं आहे. तसं तर ही भाजी तुम्ही नेहमीची आपण पालेभाजी करतो, कांदा मिरची लसूण टाकून तशी केली तरी चालते, पण गावाकडच्या पद्धतीमध्ये एक वेगळीच तऱ्हा आणि चव असते. तर तयार आहे आपली Ranbhaji. मस्त गरमागरम भाकरी, पोळी किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तोंडीला असा हा लसणीचा ठेचा आणि Ranbhaji kavala खूपच चव छान लागते, नक्की करून पहा. एन्जॉय.